नमस्कार मित्रांनो, नातं हे काचेसारखं असतं. एकदा तडा गेला की ते जोडता येत नाही आणि जोडलं तरी त्या तड्याची खूण कायम राहते. मित्रांनो, माझ्या मते संशय हा प्रेमाचा सर्वात मोठा शत्रू आहे. गरिबी, आजार, संघर्ष हे सगळं नातं सहन करू शकतं, पण संवाद नसला तर नातं आतून तुटायला सुरुवात होते. तुम्ही कधी विचार केलाय का, ज्या व्यक्तीवर आपण डोळे झाकून प्रेम करतो तीच व्यक्ती जेव्हा आपल्या पाठीत खंजीर खुपसते तेव्हा काय वेदना होतात? एका पुरुषाला गरिबी चालते, कष्ट चालतात, पण आपल्या बायकोचं नाव दुसऱ्या पुरुषासोबत जोडलं गेलेलं त्याला कधीच सहन होत नाही. आजची कथा अमित आणि प्रियाची आहे. ही कथा फक्त एका संशयाची नाही, तर एका अशा सत्याची आहे जे बघून तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. हॉटेलच्या त्या बंद खोलीत रूम नंबर तीनशे दोन मध्ये नेमकं काय शिजत होतं? चला या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, अमित आणि प्रियाच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती. लग्न झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच त्यांचं घर प्रेमाने आणि हास्याने भरलेलं होतं. अमित एका प्रायव्हेट कंपनीत मध्यम पदावर नोकरी करत असे. सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी प्रिया त्याच्यासाठी गरमागरम चहा आणि नाश्ता तयार करायची. तो निघाला की ती दरवाजात उभी राहून हात हलवायची. संध्याकाळी घरी परतल्यावर दोघंही दिवसभराच्या गोष्टी सांगत बसायचे. कधी कधी सिनेमा बघायचे, कधी बाहेर फिरायला जायचे. प्रियाची हसरी वृत्ती आणि अमितची काळजी घेणारा स्वभाव यामुळे त्यांचं नातं खूप गोड होतं. पण गेल्या सहा महिन्यांपासून सर्व काही बदललं. अमितला वारंवार डोकेदुखी आणि चक्कर यायला लागली होती. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केलं, कदाचित ताण असेल किंवा ऑफिसचा प्रेशर असा म्हणून तो पुढे सरकायचा. प्रिया मात्र चिंतेत होती. ती वारंवार म्हणायची की अमित, डॉक्टरांना दाखव ना. पण अमित स्वाभिमानी स्वभावाचा होता. अरे काही नाही होणार, थोडी विश्रांती घेतली की होईल बरं, असं म्हणून तो टाळायचा. त्या सहा महिन्यात प्रियाही बदलली. ती सतत फोनवर व्यस्त असायची. रात्रीचे बाराचे टकटक मेसेजेस यायचे. फोन वाजला की ती लगेचच बेडरूमच्या कोपऱ्यात जाऊन बोलायची. अमितने अनेकदा विचारलं होतं की कोण आहे जो इतक्या रात्री कोण मेसेजेस करतोय, तर प्रिया त्यावर उडवाउडवीची उत्तर द्यायची, अरे ऑफिसची कलीग आहे किंवा मैत्रीण आहे, काहीतरी काम आहे. पण अमितच्या मनात संशयाची कळी रोवली गेली. सर्वात जास्त खटकणारी गोष्ट म्हणजे प्रियाने अचानक आपल्या मोबाईलचा नवीन पासवर्ड लावला. पूर्वी तो पासवर्ड अमितलाही माहीत होता. आता मात्र ती सांगायला तयार नव्हती. प्रिया, पासवर्ड का बदललास? अमितने रागाने विचारलं. अमित, थोडी प्रायव्हसी हवी असते ना प्रत्येकालाच, असे म्हणून ती विषय बदलायची. अमित रात्रभर जागून विचार करायचा, ती माझ्यापासून असं काय लपवते, लग्न झाल्यावरही इतका बदल.
एके रात्री बरोबर एक वाजता अमितला जाग आली. प्रिया बाथरूममध्ये गेली होती आणि तिचा फोन बेडवरच पडलेला होता. स्क्रीनवर एक नोटिफिकेशन चमकत होतं. अमितने हळूच फोन उचलला आणि वाचलं, राहुल, उद्या दुपारी बारा वाजता ब्ल्यू डायमंड हॉटेलच्या रूम नंबर तीनशे दोन मध्ये भेटूया. कोणाला काही कळू देऊ नकोस, सर्व तयारी ठेव. अमितच्या हातातून फोन जवळजवळ पडलाच. त्याचं शरीर थरथरू लागलं. राग, दुःख, अपमान यांची एकच लाट उसळली. माझी बायको माझ्या पाठीमागे दुसऱ्या पुरुषासोबत? त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्याने ठरवलं की आज काही विचारणार नाही, उद्या तिला रंगेहात पकडायचं. तिच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा भंग करणाऱ्या त्या माणसाला सामोरं जायचं. रात्रभर अमित झोपला नाही. त्याच्या डोळ्यांसमोर त्याचा तीन वर्षांचा सुखी संसार फिरत होता. प्रियाने त्याच्यासाठी किती त्याग केला होता. नोकरी सोडून घर सांभाळणं, त्याच्या आई वडिलांची सेवा करणं, त्याच्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करणं आणि आता हे. मित्रांनो, आपण सगळेच कधी ना कधी अमित सारखे होतो. एक मेसेज, एक कॉल आणि आपलं मन हजार कथा तयार करतं. पण खरं सांगू, आपण विचार करतो त्यातला नव्वद टक्के खरं नसतं. दुसऱ्या दिवशी सकाळी अमितने ऑफिसला फोन करून सुट्टी घेतली. तब्येत बरी नाही असं कारण सांगितलं. प्रियाने नेहमीप्रमाणे त्याच्यासाठी नाश्ता तयार करून दिला. तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती, पण अमित तेव्हा तिला काहीच बोलला नाही. दुपारी अकरा वाजता प्रिया तयार झाली. तिने अमितने गिफ्ट केलेली अत्यंत सुंदर हिरव्या रंगाची साडी नेसली होती. केस व्यवस्थित विंचरले, थोडा मेकअप केला. ती बाहेर पडताच अमितही तिच्या मागोमाग निघाला. प्रिया रिक्षाने ब्ल्यू डायमंड हॉटेलकडे गेली. अमित टॅक्सीने मागे लागला. हॉटेल बाहेर पोहोचल्यावर त्याने एका झाडाच्या सावलीत उभा राहून तिच्यावर पाळत ठेवली. बरोबर अकरा वाजून पंचावन्न वाजता प्रिया रिक्षातून खाली उतरली. ती घाईघाईने आत गेली. अमितच्या छातीत धडधड वाढली. त्याचे हात थंड झाले होते. आज सर्व काही संपवतो असं पुटपुटत तोही आत शिरला. रिसेप्शनवर न थांबता तो थेट लिफ्टने तिसऱ्या मजल्यावर गेला. रूम नंबर तीनशे दोन समोर येताच आतून हलक्या हास्याचा आणि बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. एक पुरुष आणि प्रियाचा आवाज. अमितचा राग आणखीन उफाळून आला. त्याने जोरजोरात दरवाजा ठोठावला. प्रिया, दरवाजा उघड, मी बाहेर आहे, मला सर्व काही माहीत आहे. आत शांतता पसरली. दोन मिनिटे गेली. मग दरवाजा हळूहळू उघडला. प्रिया समोर उभी होती. तिचा चेहरा पूर्णपणे पांढरा पडला होता. डोळे घाबरलेले, ओठ थरथरत होते. अमित, अमित, तू इथे इथे कसा? तिचा आवाज कापत होता. अमितने तिला एक धक्का दिला आणि आत घुसला.
कुठे आहे तो तुझा राहुल? आज मी त्याचा शेवटच करतो. माझ्या बायकोला हात लावणाऱ्याला मी सोडणार नाही. तो रागाने ओरडत बेडरूमच्या दिशेने धावला. त्याने दरवाजा जोरात उघडला, पण आतलं दृश्य पाहून अमित जागेवरच स्तब्ध झाला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचा राग एकदम विरघळला आणि त्या जागी आश्चर्य, गोंधळ आणि अपराधीपणाची भावना आली. बेडवर एक वयोवृद्ध डॉक्टर बसले होते. त्यांच्या समोर लॅपटॉप उघडा होता. त्याच्या शेजारी एक तरुण मुलगा म्हणजे राहुल उभा होता, जो डॉक्टरांचा असिस्टंट आणि हॉस्पिटलचा कंपाऊंडर होता. टेबलावर काही मेडिकल फाईल्स, रिपोर्ट्स आणि प्रिस्क्रिप्शन पसरलेल्या होत्या. हे हे काय चाललंय? अमित गोंधळून म्हणाला. त्याचे पाय लटपटू लागले. प्रिया कोपऱ्यात बसून रडू लागली. तिचे खांदे थरथरत होते. डॉक्टर हळूहळू उठले आणि त्यांनी अमितच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवला आणि शांत स्वरात म्हणाले, मिस्टर अमित, बरं झालं तुम्ही इथे आला. प्रिया मॅडम तुम्हाला हे सांगायला खूप घाबरत होत्या. ती तुम्हाला दुखवू इच्छित नव्हती. काय सांगायला? काय चाललंय हे सर्व? अमितने कातर स्वरात विचारलं. डॉक्टरांनी लॅपटॉप अमितच्या दिशेने फिरवला. स्क्रीनवर अमितचाच मेडिकल रिपोर्ट होता. M R I scan, blood report, डॉक्टरांच्या नोट्स. अमित, तुम्हाला आठवत असेल की सहा महिन्यांपूर्वी तुम्हाला वारंवार डोकेदुखी आणि चक्कर येत होती. तुम्ही दुर्लक्ष केलं, पण प्रियाने तुमच्या नकळत तुमचे सर्व रिपोर्ट्स, ब्लड सॅम्पल्स आणि नंतर एम आर आयसाठी व्यवस्था केली. रिपोर्ट्सनुसार तुम्हाला ब्रेन ट्युमरची सुरुवातच झाली होती. पण चांगली बातमी ही आहे की तो पहिल्या स्टेजला आहे. शंभर टक्के बरा होऊ शकतो. ऑपरेशन आणि थेरपीने पूर्ण बरा होऊ शकतो. अमितला भोवळ आल्यासारखं झालं. तो खुर्चीवर बसला. डॉक्टर पुढे म्हणाले की प्रियाला माहीत होतं की तुमच्याकडे उपचारासाठी लागणारे सुमारे पाच लाख रुपये नाहीये. तुम्ही स्वाभिमानी आहात, कुणाकडे हात पसरवणार नाही. म्हणून गेल्या सहा महिन्यांपासून ही मुलगी रात्रंदिवस धडपडत आहे. ती ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करून अतिरिक्त पैसे कमवत होती. स्वतःचे दागिने एक एक करून विकले. मित्रमैत्रिणींकडून गुपचूप पैसे घेतले. हा राहुल माझा विश्वासू असिस्टंट आहे. तो तिला medical insurance claim, loan approval आणि सरकारी योजनांमध्ये मदत करत होता. आज ती इथे मला उरलेले पैसे देण्यासाठीच आली होती. उद्या तुमच्या सरप्राईज बड्डेला ती तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून नवीन आयुष्य देणार होती. मित्रांनो, इथे एक गोष्ट मला खूप स्पष्ट वाटते. संशय हा नेहमी बाहेरून येत नाही, तो आपल्या भीतीतून जन्माला येतो. आणि भीती जितकी जास्त तितका विश्वास कमी.
अमित प्रियाकडे वळला. ती अजूनही रडत बसली होती. तिच्या डोळ्यात प्रेम, काळजी आणि थकवा एकत्र दिसत होता. डॉक्टर हसून म्हणाले, आणि तुम्ही ज्या पासवर्डबद्दल विचारत होतात तो पासवर्ड काही वेगळा नव्हता. तो होता अमित वन झिरो झिरो, म्हणजे अमितला शंभर वर्ष आयुष्य मिळावं. अमितचे डोळे भरून आले. त्याने गुडघे टेकले आणि प्रियाचे पाय घट्ट धरले. प्रिया, मला माफ कर. मी खूप मोठा पापी आहे. तुझ्या प्रेमावर, त्यागावर मी संशय घेतला. तू माझ्या प्राणांचे रक्षण करत होतीस आणि मी. प्रियाने त्याला उठवले आणि घट्ट मिठी मारली. दोघेही रडत होते. त्या हॉटेलच्या खोलीत संशय, अविश्वास आणि राग यांचा अंत झाला. त्यांच्या जागी अतूट विश्वास, खोल प्रेम आणि नवीन आशेचा जन्म झाला. डॉक्टर आणि राहुल हळूहळू खोलीच्या बाहेर गेले. दोघेही एकटे राहिले. मित्रांनो, मला असं वाटतं की आपल्याला डोळ्यांनी जे दिसतं ते नेहमीच सत्य नसतं. जोडीदारावर संशय घेण्यापूर्वी एकदा मोकळेपणाने बोलून पहा, कारण संशय नात्याला हळूहळू विषारी करतो, पण खरा विश्वास मृत्यूच्या दारातूनही माणसाला परत आणू शकतो. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्या हॉटेलच्या खोलीत मिठी मारल्यानंतर दोघेही बराच वेळ शांत राहिले. अमितच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. प्रियाच्या खांद्यावर डोकं ठेवून तो फक्त सॉरी सॉरी एवढंच पुटपुटत राहिला. प्रियाने त्याचे डोके थोपटले आणि हळू आवाजात म्हणाली, अमित, मी तुला कधीही दोष देणार नाही. तू माझ्यासाठी जगतोस आणि मी तुझ्यासाठी. हा संशय फक्त एक चूक होती. आता पुढे बघूया. डॉक्टर आणि राहुल परत आले. डॉक्टरांनी अमितला शांतपणे समजावले की उद्या सकाळी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं आहे. ऑपरेशनची तारीख ठरली आहे. पैसे पूर्ण झाले आहे. प्रियाने सर्व पैशांची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही फक्त धैर्य ठेवा. अमितने प्रियाकडे बघितलं. तू हे सर्व एकटीने कसं केलंस? दागिने विकले, ओव्हर टाईम केलास आणि माझ्या काहीच लक्षात आलं नाही. प्रिया हसली, पण तिच्या डोळ्यात अश्रू होते. तुझ्या डोकेदुखीच्या वेळी मी रात्रभर जागून असायचे. तू झोपल्यानंतर मी रिपोर्ट्स गोळा करायचे. राहुल भाऊंनी मला यात खूप मदतही केली. ते म्हणाले की वहिनी, तुम्ही एकट्या नाही आहात. मी हे सर्व काही फक्त तुमच्यासाठी केलं. ते हॉटेल सोडून घरी परतले. रस्त्यात अमितने प्रियाचा हात घट्ट धरून ठेवला. घरी पोचल्यावर प्रियाने अमितला बेडवर झोपवले. आज आराम करा, उद्या नवीन जीवन सुरू होईल. अमित झोपला नाही. तो प्रियाला सांगत राहिला त्याच्या संशयाच्या प्रत्येक क्षणाबद्दल, रात्रीच्या जागरणाबद्दल, फोनच्या नोटिफिकेशनबद्दल. प्रियाने शांतपणे त्याचं बोलणं ऐकलं आणि म्हणाली की मी समजते, पण आता विश्वास ठेवा, मी कधीच तुमच्यापासून दूर जाणार नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी अमितला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. प्रिया त्याच्या सोबतच होती. ऑपरेशनच्या आधी डॉक्टर साहेब सर्वात आधी अमितला भेटले. ट्यूमर छोटा आहे, रिमूव्ह करणं सोपं होईल. यशस्वी होण्याची पंच्याण्णव टक्के शक्यता आहे. अमितने प्रियाचा हात धरला. प्रिया, जर मला काही झालं तर तू माझ्यासाठी जगशील ना? प्रिया रडली नाही. तिने ठामपणे म्हटलं की तुम्हाला काहीच होणार नाही, तुम्ही परत येणार आहात. आपल्याला अजून खूप मोठं आयुष्य जगायचं आहे. ऑपरेशन सुरू झालं. प्रिया बाहेर वेटिंग रूममध्ये बसली होती. राहुल तिच्या सोबत होता. वहिनी, टेन्शन घेऊ नका, डॉक्टर साहेब खूप अनुभवी आहे. प्रिया प्रार्थना करत राहिली. तिच्या मनात फ्लॅशबॅक येत होते. लग्नाच्या दिवशी अमितने तिला सांगितलेलं, प्रिया, तू माझी साथीदार आहेस, मी तुला कधीही एकटी राहू देणार नाही. ती हसली आणि मी सदैव तुमच्या सोबतच राहीन. चार तासांनंतर डॉक्टर बाहेर आले. ऑपरेशन यशस्वी झालं होतं. ट्यूमर पूर्णपणे काढला गेला होता. आता रिकव्हरीचा काळ आहे. प्रिया आनंदाने रडू लागली. तिने राहुलला जाऊन मिठी मारली. धन्यवाद भाऊ. अमितला हॉस्पिटलमध्ये दहा दिवस राहावं लागलं. मित्रांनो, माझ्या मते लग्न म्हणजे फक्त एकत्र राहणे नाही, तर लग्न म्हणजे एकमेकांसाठी लढणं, कधी समोरून तर कधी मागून, पण सोडून न जाणं. प्रिया रोज सकाळी यायची, त्याच्यासाठी घरचं जेवण आणायची. अमित हळूहळू बरा होत होता. एक दिवस त्याने प्रियाला सांगितलं की मला तुझ्यासाठी काहीतरी करायचं आहे, तू माझ्यासाठी इतका त्याग केलास. प्रिया हसली आणि म्हणाली की तुम्ही बरे व्हा, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. डिस्चार्ज झाल्यानंतर घरी आल्यावर अमितने ठरवलं की आता मी जीवन बदलणार. त्याने ऑफिसमध्ये वर्क फ्रॉम होमसाठी अर्ज केला. प्रियाला सांगितलं की आता मी तुझ्यासाठी वेळ काढणार, तू इतके दिवस एकटी लढलीस. त्या दोघांनीही मिळून नवीन आयुष्याला सुरुवात केली. सकाळी फिरायला जाणं, एकत्र जेवण बनवणं, रात्री गप्पा मारणं, अगदी त्यांच्या जुन्या दिवसांसारखं, पण यावेळी अधिक गडद प्रेमाने. एक वर्ष उलटलं, पण यावेळी अधिक गाढ प्रेमाने. असंच एक वर्ष उलटलं. अमित पूर्ण बरा झाला होता. डॉक्टरांनी चेकअपसाठी सांगितलं, कोणताही ट्रेस नाही, तुम्ही पूर्णपणे निरोगी आहात. अमितने आणि प्रियाने छोटासा सेलिब्रेशन केला. त्यांनी त्यांच्या लग्नाच्या तिसऱ्या वर्षी ज्या हॉटेलमध्ये त्यांचा संशय निर्माण झाला होता तिथेच डिनर बुक केलं. पण यावेळी रूम नंबर तीनशे दोन नाही, तर एक सुंदर रेस्टॉरंट. डिनर दरम्यान अमितने प्रियाला एक छोटासा बॉक्स गिफ्ट म्हणून दिला.
त्याच्या आत अगदी सुंदर नवीन दागिने होते. हे तुझ्यासाठी, तू जे विकलंस ते परत आणलं आहे. ते पाहून प्रिया रडू लागली. अमित, मला हे नको होतं. तुझं दीर्घायुष्यच माझ्यासाठी पुरेसं आहे. अमित म्हणाला की हे दागिने नाहीये, हे माझ्या कृतज्ञतेचे चिन्ह आहे. तू मला शंभर वर्ष आयुष्य देण्यासाठी झगडलीस, मी तुला आयुष्यभर प्रेम देईन. त्या रात्री दोघेही घरी परतले. प्रियाने फोन उचलला आणि पासवर्ड टाकला, अमित वन झिरो झिरो. आणि अमित हसला, आता हा पासवर्ड कायम राहील. जीवनात अनेक वेळा दिसणारे दृश्य फसवे असतात. संशय येतो, विश्वास डगमगतो, पण जेव्हा प्रेम खरं असतं ना, तेव्हा ते सर्व काही पार करून जातं. अमित आणि प्रिया यांच्यासारखं नातं फक्त कथेतच नाही, तर प्रत्यक्षातही असतं. फक्त त्यासाठी थोडंसं धैर्य, थोडासा विश्वास आणि खूप प्रेम हवं असतं. दोन वर्षांनी अमित आणि प्रियाच्या आयुष्यात नवीन आनंद आला. प्रियाला गर्भधारणा झाली. डॉक्टरांनी सांगितलं की दोघेही निरोगी आहेत, बाळ पूर्ण टर्ममध्ये येईल. अमित आनंदाने नाचू लागला. तो आता ऑफिसमध्ये प्रमोशनला होता, पण त्याने वर्क ऑफ बॅलन्स ठेवला. सकाळी प्रियाला फिरायला घेऊन जायचा, तिच्या क्रेविंग्स पूर्ण करायचा, कधी आईस्क्रीम तर कधी फ्रूट सॅलड. प्रिया हसत म्हणायची की तू आता माझ्या बाळासारखा झालायस. राहुल आणि डॉक्टर कुटुंबातील सदस्यांसारखे झाले होते. राहुलने लग्न केलं, त्याची पत्नी ही प्रियाची मैत्रीण झाली. ते सर्व एकत्र पार्टी करायचे. अमितने राहुलला एकदा सांगितलं की तू माझ्या जीवनाचा भाग आहेस, तुझ्यामुळेच मी आज इथे आहे. त्यावर राहुल हसला आणि म्हणाला की भाऊ, प्रिया बहिणीनेच सर्व काही केलं आहे, मी फक्त साथीदार होतो. नऊ महिन्यानंतर एक सुंदर मुलगी जन्माला आली. नाव ठेवलं आराध्या. आराध्या म्हणजे प्रार्थना, कारण प्रियाने देवाकडे रात्रंदिवस प्रार्थना केली होती. आराध्या जन्माला आल्यानंतर अमितने प्रियाला सांगितलं की ही तुझीच देणगी आहे, तू मला वाचवलंस आणि आता तू आम्हाला पूर्णही केलंस. ती प्रियासारखी हसरी आणि अमितसारखी काळजीवाहू होती. अमित रोज संध्याकाळी घरी येऊन तिच्यासोबत खेळायचा. प्रिया तिला काही गोष्टी सांगायची की तुझ्या बाबांनी एकदा माझ्यावर संशय घेतला होता, पण नंतर काय झालं? आराध्या मोठ्याने हसायची. मग बाबा कसे काय बदलले? अमित हसत म्हणायचा की प्रेमाने बदलले बेटा. पाच वर्षांनी दुसऱ्या मुलाचा जन्म झाला. मुलगा, नाव अर्णव, समुद्रासारखा विशाल आणि शांत. आता कुटुंब चार जणांचं झालं होतं. अमितने छोटीशी कंपनी सुरू केली, हेल्थकेअर रिलेटेड, जिथे तो कॅन्सर पेशंटना मदत करायचा. प्रिया त्याला सपोर्टही करायची. दोघेही म्हणायचे की ज्या वेदनेतून आपण गेलो आहोत ते इतरांना होऊ नये. आराध्या आणि अर्णव दोघेही खूप हुशार होते. आराध्या डॉक्टर होण्याची इच्छा व्यक्त करायची आणि म्हणायची की मला बाबांसारखे पेशंट बरे करायचे आहे, तर अर्णव म्हणायचा की मला आईसारखं प्रेम देणारं व्हायचं आहे.
तीस वर्ष उलटली. अमित आणि प्रिया आता साठच्या आसपास होते. आराध्या डॉक्टर झाली होती, न्यूरोसर्जन, तर अर्णव बिझनेसमध्ये यशस्वी. दोघांचेही लग्न झाले होते. नातवंड घरी आली होती. अमित आणि प्रियाला आता वेळ मिळाला होता एकत्र फिरायला, जुने फोटो बघायला, हसायला. एक दिवस ब्ल्यू डायमंड हॉटेलमध्ये ते पुन्हाही एकत्र आले. तर आता त्यांचं लग्नाचं तेहतीस वर्ष पूर्ण झाली होती. त्या रूम नंबर तीनशे दोन समोर उभे राहिले. अमितने प्रियाचा हात धरला. याच जागी मी तुझ्यावर संशय घेतला होता आणि आज याच जागी मी तुझ्यावर किती अभिमान करतो. प्रिया हसली. संशय आला पण विश्वास जिंकला. हे आयुष्य तुमच्यासाठीच होतं. ते दोघेही बेंचवर बसले. अमितने पासवर्ड असलेला जुना फोन काढला. अजूनही अमित वन झिरो झिरो. प्रिया हसली. आता ते शंभर वर्ष पूर्ण होत आहेत का? अमित म्हणाला की अजून बाकी आहेत. तुझ्यासोबत प्रत्येक दिवस नवीन शंभर वर्षांसारखा वाटतो. जीवनात संशय येतो, विश्वास डगमळतो, पण जेव्हा प्रेम खरं असतं, त्याग खरा असतो, तेव्हा ते सर्व पार करून जातं. अमित आणि प्रियासारखं नातं फक्त कथेतच नाही, तर ते प्रत्यक्षातही असतं. फक्त त्यासाठी हवं असतं की थोडंसं धैर्य, थोडा विश्वास आणि खूप खूप प्रेम. मित्रांनो, अमित आणि प्रियाची ही कथा संपत नाही, ती फक्त थांबते, कारण खरं प्रेम कधीच संपत नाही. खरं सांगायचं तर मला वाटतं या कथेतला खरा हिरो अमित नाही, तर प्रिया आहे. कारण प्रेम बोलत नाही, प्रेम सिद्ध करतं. मित्रांनो, आजच्या या भावनिक प्रवासात तुम्ही पाहिलं एक छोटासा संशय किती मोठा तुटवडा निर्माण करू शकतो. पण त्याच वेळी एक खरा विश्वास, एक खरा त्याग, एक खरं प्रेम किती सहज मृत्यूच्या दारातूनही परत आणू शकतं. डोळ्यांनी जे दिसतं ते नेहमीच सत्य नसतं. कधी कधी दिसणारी गोष्ट फसवीही असते आणि जे दिसत नाही ते खरं प्रेम असतं. जोडीदारावर संशय घेण्यापूर्वी एकदा थांबा, एकदा मोकळेपणाने बोला, एकदा विश्वासाची कसोटी लावा. कारण संशय नात्याला हळूहळू विषारी करतो, पण विश्वास मृत्यूलाही हरवून टाकतो. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शली असेल तर आजपासून एक संकल्प करा. आपल्या नात्यांमध्ये संशयाला जागा देऊ नका. फक्त प्रेम आणि विश्वासाला जागा द्या. कारण जिथे प्रेम असतं तिथे प्रत्येक समस्या छोटी वाटते आणि प्रत्येक दिवस नवीन शंभर वर्षांसारखा वाटतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, विश्वास जिंकतो म्हणून, किंवा तुमच्या आयुष्यातील असा एक छोटासा अनुभव शेअर करा. तुमच्या प्रत्येक नात्यात खूप खूप प्रेम आणि विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नव्या कथेसह भेटूया. तोपर्यंत आपले स्वतःची काळजी घ्या आणि आपलं प्रेम व्यक्त करत राहा. धन्यवाद.